लिहून द्या कागदाने ह्याच्यावर, चला सही करून द्या, मी जातो कुठं जायचे तिथं. तुम्ही कोणत्या साहेबाला, तुम्ही का आलात तिथं
आम्हाला बोला. मी जेवायला आलो इथं. हे काय आलं बरं म्हणजे काय बोलता तुम्ही?
तिथं तिथं मग आता इथून कुठं जायचंय मी, कुठं जायचंय बॉडी घेऊन?
हो साहेब, तुम्ही लेखी द्या, लेखी द्या ना तुम्ही.
तुमच्या लक्षात आहे का? तुमच्या लक्षात आहे का सर?
तिथे माया माहित आहे, तुमच्या धरून नका, त्यांचं काही गरज नाही.
का काही हा मग ते काय उगाच बिना कामाचं हे करायला लागला.
आपलं कसं नाही त्यांचं, आपलं आपल्यावर जरा माझ्या इकडं. हाय परू नका साहेब.
अहो मग काय तुम्ही काय पत्रकार आहे तुम्ही, तुम्ही विषय काय चालू
अहो, अहो,
नाही, नाही, ऐका थांबा साहेब, एक मिनिट मला
आहे?
खुनाचा खुनाचा
बोला.
तुम्हाला जसं काय योग्य करायचं
आमचा आम्हाला रिपोर्टिंग करू द्या, तुमचा अधिकार नाही.
खुनाची आहे.
तुम्ही तुम्ही तुमचं करा ना काम.
सर, खुनाची घटना आहे, मी तुमच्या महाग तिथून म्हणतात आता कुठं जायचंय मी प्रेत घेऊन ते खुनाची घटना आहे, तुम्ही लक्ष गांभीर्य घ्या जरा.
हा मग तुम्ही त्या द्या ना, तुम्ही त्यांना डॉक्टरला पत्र द्या ना.
मग तुमचं काम आहे पोलीस स्टेशन, मी तुम्हाला दिलं अगोदर माहिती.
तुम्ही पंचनामा तुम्ही
हा तुम्ही सांगा तिथे कागदावर लेखी द्या त्यांना.
किल्ले धारूर तालुक्यातील गावंदरा येथील एका तरुणाचा मृतदेह कारी शिवारामध्ये आढळून आला. अ, दिनरूर पोलीस स्टेशन अंतर्गत तो अ, क्षेत्र येतं आणि या क्षेत्रामधील काही पोलीस अधिकारी ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी हजर आहेत. अ, संबंधित जे प्रेत आहे गावंदरा येथील, ते प्रेत आज किल्ले धारूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आलं आहे. त्या प्रेताची अ, जे काही इन कॅमेरा अ, या ठिकाणी पोस्टमार्टम पोस्टमार्टम करावं असं परिवाराची मागणी आहे. मात्र या ठिकाणी या ठिकाणी ग्रामीण अधीक्षक व पोलीस स्टेशनकडून या परिवाराला कुठलंही सहकार्य केलं जात नाही.
त्या पोलीस स्टेशनचं नाव बी घ्या, हेळसांड करायला दवाखान्याचं बी नाव घ्या. हेळसांड हेळसांड करायला फक्त एवढा शब्द.
आणि या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी वृत्तांकन करलो बातमीचं, त्यावेळेस पोलिसांकडून देखील विरोध होत आहे. आणि या ठिकाणी जे काही ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक आहेत, या ठिकाणी जे काही डॉक्टर आहेत त्यांच्याकडून देखील अ, या ठिकाणी विरोध होत आहे. याच्या मागचं काय तथ्य आहे, या ठिकाणी अ, नातेवाईक आहेत आपल्यासोबत, त्यांची आपण मागणी जाणून घेऊयात. नाव सांगा.
माझं अर्जुन श्रीरंग बडे.
हं. काय मागणी आहे आपली?
आपले त्यांना शिक्षा व्हावा अशी व्हावा.
काय घटना घडली?
घटना त्यांनी मारून टाकले, लटकुले नेऊन मारून.
बरं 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 काय खुणा वगैरे आहेत का अंगावर?
हा ओळख
बरं.
मारून त्याला लटकुले.
किल्ले धारूर तालुक्यातील गावंदरा येथील ग्रामस्थ या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी जमलेले आहेत आणि या ठिकाणी जर पाहिलं तर त्या तरुणाची डेड बॉडी ग्रामीण रुग्णालयाच्या समोर आणण्यात आली. या ठिकाणी संबंधित अधीक्षक आहेत, डॉक्टर्स आहेत, मात्र अद्यापही जवळपास अर्धा तास झालं त्यांना नातेवाईकांना कुठलंही सहकार्य या ग्रामीण रुग्णालयाकडून केलं जात नाही. किल्ले धारूर येथील ग्रामीण रुग्णालय आहे. या रुग्णालयाच्या समोर या ठिकाणी गावंदरा येथील त्या तरुणाचं प्रेत आणण्यात आलंय. त्या ठिकाणी पोस्टमार्टम करावा अशी मागणी परिवाराकडून केली जात आहे. तो पोस्टमार्टम इन कॅमेरा व्हावा अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे.
हे प्रेत कारी शिवारामध्ये लटकल्याच्या अवस्थेमध्ये दिसून आले. या ठिकाणी नेमकी अ, हाणमार करून लटकलंय की फाशी दिली याचाही तपास पोलीस प्रशासन घेणार आहे. मात्र परिवाराकडून या ठिकाणी इन कॅमेरा हे पोस्टमॉर्टम व्हावं अशी मागणी आहे.